आज योगायोग असा आहे की आज भाऊबीजसुद्धा आहे आणि सुप्रसिद्ध संगीतकार, गीतकार, गायक आमचे मित्र कोळी समाजाचे अनिल वैती यांच्या संकल्पनेतून नाय दादागिरी चालणार कोनाची, वीत मुंबई आगरी कोळ्यांची या जागतिक स्तरावर आगरी आणि कोळी समाजाच्या एकशे एकतीस गायकांनी गायलेलं हे गाणं आज अनंत तरे साहेब जे कोळी समाजाचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि एकविरा देवस्थानचे सुद्धा अध्यक्ष आहेत, कोळी समाजाचे अध्यक्ष या नात्याने आणि मला सुद्धा इथे आज निमंत्रित केलं एक आगरी समाजाचा म्हणून आज आमच्या उपस्थितीत या गाण्याचं संकलन होणार आहे. प्रस्तावना ज्यासाठी मी बोलतो त्याप्रमाणे इथे उपस्थितीत असलेले माजी नगरसेवक संजयजी तरे साहेब, अनिलजी वैती, गायक अशोक कोळवी साहेब, यश वैती, संस्कृती खुणे, त्याचप्रमाणे इथे जमलेले सर्व समाज बांधव, प्रेमी, ठाणे कोळी समाजाचे योगेश कोळी हे सुद्धा उपस्थित आहेत. या गाण्यातून एक सामाजिक प्रबोधन संदेश देणारं हे गाणं आगरी आणि कोळी समाजामध्ये एकोपा नांदावा आणि ही मुंबई आगरी कोळ्यांचीच आहे. इथे आपल्या समाजाने प्रत्येक समाजातल्या लोकांना आपलंसं केलं आणि इथे या मुंबईमध्ये आपल्या समाजाचं वर्चस्व असावं, आपल्या समाजाने काय करावं, आपल्या रूढी परंपरा संस्कृती टिकवावी या गाण्याच्या उद्देशाने हे गाणं बनवलेलं आहे. तरे साहेब आणि आमच्या शुभहस्ते मी आनंदजी संगीतकार अनिलजी वैती यांना सांगेन की तरे साहेबांचा त्यांनी सत्कार करावा.
मुंबई नायकाच्या बापाची,
मुंबई नायकांच्या बापाची.
हे नोकरी धंद्याला आयल्यान ये सुकर.
राष्ट्रीय अध्यक्ष एकविरा देवस्थानचे अध्यक्ष माननीय श्री आनंदजी तरे साहेब यांना मी विनंती करतो की या गाण्याचा आज आपल्या हस्ते प्रसारण झालेला आहे, तरी आपण या समाजाला उद्देशून आपण दिवाळीनिमित्त शुभेच्छा द्याव्या.
कुलस्वामिनी आई एकविराचं स्मरण करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदन करून आजच्या दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर अनिल वैतींच्या संकल्पनेतून नाय दादागिरी चालणार कोणाची, ही तर मुंबई हाय आगऱ्या कोळ्यांची या एकशे एकतीस गायकांच्या माध्यमातून जे गाणं तयार केलेलं आहे ते यूट्यूबवरती आणि सगळीकडे सी डी पण निघणार आहे.
प्रसारण झालं, आपल्या हस्ते प्रसारण झालं.
हां, हे आज माझ्या हस्ते प्रसारण झालं, मी या ठिकाणी आनंदाने जाहीर करतो. कल्पना अतिशय चांगली आहे. नाय दादागिरी चालणार कोणाची. मला आनंद होतो की एकशे एकतीस कलाकार या ठिकाणी या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. गाणं ऐकलं ते सुद्धा समाधान वाटलं. परंतु खऱ्या अर्थाने एखादा आपल्या मालकी हक्काचं काय हे सिद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला आपली ताकद दाखवायला लागते. कोर्टामध्ये आम्ही कधी वकील म्हणून जाण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आम्ही आरोपी म्हणून कोर्टात जातो. हे चित्र आम्ही ह्याच्यातनं बदलायला पाहिजे. काही कडक बोलतो याचा अर्थ आस्था आहे म्हणून बोलतो. पोलिसांनी जाताना आपण तिकडचा अधिकारी म्हणून जावं, कोर्टामध्ये वकील म्हणून जावं, जज म्हणून जावं. ही जेव्हा परिस्थिती आपण सगळे मिळून करू त्यावेळेस खऱ्या अर्थाने या मुंबई आपली नुसतं माझे माझे मुंबई आपली आमची मुंबई आहे ना, आपली मुंबई घ्या ना, लोक म्हणतात घ्या ना मुंबई तुमची, असं बोलतात. मुंबई तुमच्या बापाची काय बोलतात कोणतं मी बोलत नाही. हे चित्र बदलायला पाहिजे. असं आपल्याकडे काय आहे की प्रत्येकजण घरामध्ये चार भाऊ असले की चार चुली होतात, पण एक चुली शिजवून चार जण खात नाही, पण चार चुली होऊन वेगवेगळे खातात. हे चित्र बदलायची नितांत गरज आहे. आगरी आणि कोळी समाजाने एकत्र यावं, एकत्र येऊन काय करावं याचीसुद्धा थोडीशी माहिती किंवा गाण्याच्या निमित्ताने लोकांना प्रबोधन केलं असतं तर नक्की ते अजून फायदेशीर ठरलं असतं. हे गाणं मुंबई, ठाणे, रायगड नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध होईल. एकविरेची गाणी एवढी आहेत, एवढी आहेत, यूट्यूबवर बघितलं तर किती गायक आहेत आणि किती गाणी आहेत. हे इतर कुठच्याही देवाची एवढी गाणी नाही.
एवढी गाणी, त्या गाण्यावर हे सुद्धा गाणं प्रसिद्ध होईल ही सदिच्छा व्यक्त करतो आणि इथे येऊन मला सन्मान दिला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महा जय हिंद, जय महाराज, जय कोळी.
या गाण्यासाठी तरे साहेबांनी शुभेच्छा दिल्या आणि नक्कीच साहेब हे गाणं, या गाण्यात एकशे एकतीस गायकांनी सहभाग घेतला आहे. जगातील कुठलंच गाणं या एकतीस एकशे एकतीस जणांनी गायले असं कुठेही नाही. जगातील हे एकमेव गाणं आहे. मी साहेब आशा करतो की आई एकविराच्या चरणी की हे गाणं जागतिक स्तरावर जावं आणि लिम्का बुक आणि गिनीज बुकमध्ये याची नोंद व्हावी, याच माझ्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.